पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी आजारी आहेत आणि सत्तेवर आल्यानंतर आपण त्यांच्यावर उपचार करू, हे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांचं वक्तव्य म्हणजे पराभव समोर दिसत असल्यानं तोल गेल्याचा प्रकार असल्याची खरमरीत टीका भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि नागपूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नितीन गडकरींनी केली आहे. शरद पवार अतिशय संयमी नेते आहेत, पण पराभव अटळ असल्यानं ते आता अस्वस्थ झाले असल्याचं देखील गडकरी म्हणाले.
पवारांसारख्या माणसाने, संयमित माणसाने गेल्या 2-4 स्टेटमेंटमुळे अशा प्रकारे जे स्टेटमेंट्स केले ते दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण त्यांच्याबरोबर वैचारिक मतभिन्नता असली तरी पण त्यांची मॅच्युरिटी, त्यांचा अनुभव आणि त्यांनी संयमाने केलेलं राजकारण लक्षात घेता त्यांचे जे सगळे उद्गार आहेत हे मला असं वाटतं की समोर पराभव दिसत असल्यामुळे त्यातली मनातली अस्वस्थता जी आहे त्याच्यामुळे हा तोल गेला असेल. त्यामुळे अशा स्थितीमध्ये त्यांना उदार अंतःकरणाने माफ करणं हेच योग्य होईल.
कल्याणमधून राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार आनंद परांजपे यांच्या डोंबिवली MIDC मधल्या ऑफिस समोर राष्ट्रवादीच्या 3 कार्यकर्त्यांना पैसे वाटताना ताब्यात घेण्यात आलं. आज दुपारी हा सगळा प्रकार घडला. या कार्यकर्त्यांकडून 1,21,000 रुपयांची रोकड पोलिसांनी हस्तगत केली आहे. रिक्षा चालकांना त्यांच्या रिक्षावर जाहिरात लावण्यासाठी